समाज उपयोगी खरं तर इंटरनेटचा वापर करायला हवा, पण हा समाज विघातक वापर केला जातोय.
अगदी बरोबर.
चार खुनांनंतर फक्त अटक होणं हे पुरेसं नाहीये, तर मुख्य आरोपींपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तसंच जोपर्यंत मुख्य आरोपी आणि तो सूत्रधार पकडला जात नाही तोपर्यंत हा तपास पूर्ण झाला असं म्हणता येत नाही, असं मुक्ता दाभोलकर म्हणतायत.
दाभोलकरांच्या हत्येच्या तपासात जर आधीच वेग घेतला असता तपास यंत्रणांनी लाघवी तर इतर तीन खूनही झाले नसते आणि या पुढील हिंसा टाळण्यासाठी मुख्य सूत्रधारांपर्यंत पोहोचणं गरजेचं असल्याचं डॉक्टर narendra dabholkar यांची मुलगी मुक्ता दाभोलकर हिनं म्हटलंय. मुक्ता दाभोलकर या नरेंद्र दाभोलकरांच्या स्मरणात किंवा स्मृती दिनानिमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमामध्ये ठाण्यातल्या शाळेत आल्या होत्या आणि तिथे त्या बोलत होत्या.
स्मृती दिनानिमित्त.
सुद्धा समृद्ध करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे.
चार खुनांच्या मध्ये पहिली गोष्ट म्हणजे साधर्म्य आहे असं नाही फक्त, तर लिंक आहे थेट. आता डॉक्टरांच्या खुनामध्ये अ, अटक झालेली आहे. अठरा तारखेला त्यातली पहिली अटक जवळपास अडीच वर्षांच्या गॅपनंतर झाली. आता यानंतर आमची सतत मागणी राहिलेली आहे की ही नुसती अटक होण्यापर्यंत पुरेसं नाही आहे, मास्टर माइंडपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ज्या या चारही खुनांच्या तपासातील वेगवेगळ्या मुद्द्यांमधून जी चित्र छोटी छोटी समोर आलेली आहेत त्याची सगळ्यांची एकत्र सांगड घातली जाणं गरजेचं आहे.